सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
रायगडमध्ये बिबट्याचा धडाका कायम, आक्षी साखरीत दोघांवर हल्ला, आतापर्यंत 8 जण जखमी. अलिबाग तालुक्यातील नागाव आक्षी परिसरात बिबट्यांच्या हल्ल्यांची मालिका थांबण्याचे नावच घेत नाही. 2 दिवसांपूर्वी नागाव पारोडा येथील एकाच वेळी 6 जणांना जखमी करून पसार झालेला तोच बिबट्या आज सकाळी परत एकदा सक्रिय झाला. यावेळी त्याने आक्षी साखरी येथे प्रांतविधीला गेलेल्या 2 निष्पाप ग्रामस्थांवर झडप घातली. सकाळी 6:30-7 वाजताच्या सुमारास ही थरारक घटना घडली. बिबट्याने अचानक दोघांवर हल्ला चढवल्याने परिसरात एकच गोंधळ उडाला. सुदैवाने दोघेही किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आतापर्यंतच्या हल्ल्यांची धक्कादायक आकडेवारी: नागाव पारोडा 6 जण जखमी 10 डिसेंबर रोजी, आक्षी साखरी 2 जण जखमी 12 डिसेंबर रोजी, एकूण जखमी 8 जण. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे पथक आणि रेस्क्यू टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरे लावण्यात आले असून ट्रँक्विलायझर गनसह विशेष पथक तैनात करण्यात आले आहे. नागाव ते आक्षी साखरी हा संपूर्ण परिसर सध्या दहशतीच्या छायेत आहे. सकाळी संध्याकाळी घराबाहेर पडतानाही लोक 10 वेळा मागे पुढे बघत आहेत. ग्रामस्थांनी वनविभागाकडे बिबट्याला तातडीने पकडण्याची आग्रहाची मागणी केली आहे. 2 दिवसात 8 हल्ले, हा बिबट्या आता खरेच मनुष्यभक्षक झालाय की काय अशी भीती वाटते, असे एका जखमीच्या नातेवाईकांनी सांगितले. आणि बिबट्याचा ठावठिकाण अजूनही गुलदस्त्यात. परिसरातील नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी, एकटे फिरू नये, लहान मुले व वृद्धांना घराबाहेर सोडू नये, असे आवाहन वनविभागाने केले आहे. रायगडच्या या अष्टावधानी बिबट्याची गाथा कधी संपणार? पुढच्या अपडेट्सकडे लक्ष.
मैं रोज जैसा अपना काम कर रहा था, सुबह में उठा, चाय बनाया, उसके बाद बटाटा बैठ के छील रहा था, वो आराम से अंदर आया, घुसा। टाइम हो रहा था 5:55। उसके बाद मेरे गला पकड़ने के लिए झपटा, मैं अपने हाथ से उसको ढकेला, फिर भी एक दांत इधर लगा, एक दांत इधर, एक दांत सिर में, और फिर इधर एक पंजा मारा है। उसके बाद छलांग मार के ऊपर से निकल गया। मेरा नाम आनंद कुमार निषाद।